जळकोट तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे. जळकोट तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण स्वबळावर लढण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. जळकोट येथे आयोजित भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेऊन बैठकीचा ठराव वरिष्ठ पदाधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
आज जळकोट तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक भारतीय संपर्क भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय जळकोट येथे आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सर्व तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी मी तालुका या अध्यक्ष अध्यक्ष या नात्याने मी सर्वांच्या भावना जाणून घेऊन पुन्हा मी त्यांना एक शब्द दिलेला आहे की कार्यकर्त्याचं म्हणणं आहे, आगामी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे आता कुणाच्या महायुतीमध्ये न लढता आपण स्वबळावर लढवायचं आहे असं कार्यकर्त्याचं म्हणणं आलं. त्यामुळं मी तालुका अध्यक्ष या नात्यानं सर्वांचं म्हणणं जाणून घेऊन आम्ही सर्व टीम एकत्र येऊन पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये बैठक घेऊन येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तीन पंचाय तीन जिल्हा परिषद आणि सहा पंचायत समितीचे उमेदवार स्वबळावर लढून भारतीय जनता पार्टीचा भगवा पंचायत समितीवर फडकिल्याशिवाय राहणार नाही असं सर्वानुमते एकमताने एक दिलानं आम्ही ठराव पारित केलेला आहे. आणि आणि हा ठराव घेण्यामागचा मेन हेतू म्हणजे आपल्या जळकोट उदगीर विधानसभेचे लोकप्रिय लाडके आमदार संजय भाऊ बनसोडे साहेब यांना भारतीय जनता पार्टीने आमदार करण्यामध्ये सिंहाचा वाटा आमचा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. खरं तर आमदार साहेबांना आमची विनंती होती की आगामी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्यांनी तालुक्यात एकही जागेवर न दावा करता, कारण त्यांना आमदार केल्यामुळं त्यांनी सर्व जागा हे भारतीय जनता पार्टीला दिलं पाहिजे असं सर्व कार्यकर्त्याच्या भावना आहे. त्यामुळं आम्ही सर्व भावनाशी त्यांच्या आम्ही भावना जाणून घेऊन पुन्हा एकदा आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे स्वबळावर उमेदवार लढून पुन्हा एकदा विन विजयी केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही असा ठराव घेऊन या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, भारतीय जनता पार्टी ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील मुरुमकर साहेब आणि उदगीर विधानसभेचे माजी आमदार गोविंदांना केंद्रे साहेब, उदगीर जळकोट विधानसभेचे प्रमुख राहुल भैया केंद्रे साहेब, आम्ही सर्वांना आमच्या एका लेखी निवेदनाद्वारे ही माहिती कळवून आम्ही स्वबळावर इलेक्शन लढणार ही माहिती देणार आहोत. आणि सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं आमचा एकमताने ठराव भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय जळकोट येथे पारित झालेला आहे.
जळकोटहून ओमकार सोनटक्केसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.